नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आत्ता एकूणच सर्व भारतीय नागरिक, भारतीय प्रजाजन अशी वाट पाहते आहे की अजून पाकिस्तानवर भारताने कारवाई का केली नाही, कारवाईला एवढा विलंब का आणि एवढा विचार भारत का करतो आहे, असं प्रत्येक भारतीयाच्या मनात, प्रत्येक देशभक्त नागरिकाच्या मनात येणं हे स्वाभाविकच आहे. कारण हा त्रास पाकिस्तानने फक्त आजच दिलेला नाही आहे. म्हणजे आताची दुर्दैवी जी घटना घडली त्याच्या आधी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत गेल्या 30-40 वर्षामध्ये. पाकिस्तान कायम कुरापती काढत असतं. मग त्यानंतर 65चं युद्ध झालं, 66चं, त्यानंतर 71चं युद्ध झालं, 99चं युद्ध झालं, पण तरीही पाकिस्तान इथून काही बोध घेत नाही आहे. त्यामुळे आत्ता एवढं मोठं त्यांनी हे केलेलं आहे, भारताची त्यांनी एवढी मोठं हत्याकांड एवढं मोठं केलेलं आहे. आत्ता आमचे जे नागरिक जे आमचे गेले त्याबद्दल भावना ह्या संतप्त आहेत, संतप्त भावना आहेत भारतीय नागरिकांच्या, आणि जगाने या सगळ्याला पाठिंबा दिलेला आहे, ह्याचा सगळ्याचा निषेध केलेला आहे. ह्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नागरिक, भारतीय नागरिकाला असा प्रश्न पडलेला आहे की अजून कारवाई का होत नाही, भारत पाकिस्तानवर कारवाई का करत नाही, किंबहुना हल्ला का करत नाही. भारताने पाकिस्तानच्या लष्करावरच हल्ला केला पाहिजे, कारण लष्कर हे सगळं काय दहशतवाद्यांना सगळा पुरवठा करत आहे आणि त्यांच्या पाठीशी आहे. लष्कराचा पाठिंबा जोपर्यंत आहे या दहशतवाद्यांना तोपर्यंत दहशतवाद संपणार नाही, दहशतवादी काश्मीरमध्ये आणि भारतामध्ये येण्याचे थांबणार नाही. पाकिस्तानमध्ये भारत सर्वेसर्वा कोण आहे तर पंतप्रधान नाही, राष्ट्रपती तर राष्ट्राध्यक्ष नाही, सर्वेसर्वा आहे तिथलं लष्कर. लष्कर आपल्या तालावर सर्वांना नाचवतं. परंतु मग असं असताना एवढं मोठं एक प्रकारे पाकिस्तानने आपल्याला आत्ता आव्हान दिलेलं असताना आपण का कारवाईला विलंब करत आहोत? तर मंडळी, सरकारपुढे अनेक म्हणजे आपण नागरिक म्हणून आपल्या अशा भावना, तीव्र भावना असणारच आणि त्या असल्याच पाहिजेत. कारण पाकिस्तानी राष्ट्रच असं आहे की कायम काही ना काहीतरी खोड्या काढतच असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ते करतच असतं. त्यामुळे भावना असणारच, आपल्या सगळ्यांच्या तीव्र भावना असणारच. परंतु हे असलं की सरकारपुढं अनेक गोष्टींच्या समस्या असतात. सरकार अनेक गोष्टी अनेक बाजूनी विचार करत असतो. आपण प्रत्येकजण निर्णय घ्यायला कुणा कसलाही मोकळा असतो, मोकळे असतो, परंतु सरकार असं मोकळं नसतं. सरकारला चौबाजूनी विचार करावा लागतो.
आता ह्याच्यामध्ये पाकिस्तानच्या बाबतीत अशी गोष्ट आहे, पाकिस्तान हे मुस्लिम राष्ट्र आहे, त्यामुळे अन्य मुस्लिम राष्ट्रावर काय परिणाम होईल ह्याचाही भारत विचार करतो आहे. कारण अन्य मुस्लिम राष्ट्रांमधूनच मग ते इराण असेल, सौदी अरेबिया असेल, अशी जी राष्ट्र आहे इथून भारताला इंधन पुरवठा होतो. पेट्रोल, डिझेल, खनिज तेल हे सगळं जे आहे ते ह्या मुस्लिम राष्ट्रांकडून भारताला येतं आहे, बहुसंख्य प्रमाणात येतं आहे. त्यामुळे हा सगळा विचार भारताला करावा लागतो की त्यांच्या मर्जीचं काय, त्यांचं काय, असाही भारत सरकार हा विचार करत असणार आहे. मग त्यामुळे याच्यावर पर्याय काय, तर अधिकाधिक मुस्लिम राष्ट्र जी आहेत त्यांना आपल्या बाजूनी वळवणं, त्याला थोडं वेळ जाईल. भारत सरकारही वाट बघत असेल की ह्या सगळ्यांना आपल्या बाजूने पाकिस्तानला एकटं पाडणं, हे राजकीय राजनैतिक पातळीवर एकटं पाडणं हे झालंच, परंतु ह्या राष्ट्रांकडून वेगळं पाडणं की मुस्लिम राष्ट्र जे आहे त्यांनी पाकिस्तानला फटकारलं पाहिजे. आता मुस्लिम राष्ट्र, काही मुस्लिम राष्ट्र थेट पाकिस्तानच्या विरोधात आहेत, हेही खरं आहे. उदाहरणार्थ तालिबानांनी सांगितलेलंच आहे, तालिबानांनी पाकिस्तानला स्पष्टपणे विरोध केलेला आहे. परंतु अन्य जी मुस्लिम राष्ट्र आहेत त्यांचाही पाकिस्तानाचा विरोध प्रकट होईल त्यावेळेला भारताची बाजू ही भक्कम होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अमेरिकाही भारताला असं स्पष्ट म्हणत नाही. अमेरिकेने निषेध केला हे खरं आहे, निषेध करणारच, परंतु अमेरिकेने सबुरी सल्ला दिलेला आहे की अमेरिकेचं असं म्हणणं युद्ध करू नका, युद्ध टाळा आणि सबुरीने घ्या, दोघांनी बसून काही ते प्रश्न सोडवा, असं अमेरिकेने सल्ला दिलेला आहे. आता अमेरिकेचा सल्ला कितपत मानायचा हे आपल्यावरच आहे, आपल्या सरकारचा निर्णय घेणार आहे. परंतु ह्यावेळी असं एक मात्र नक्की आहे की भारतीय जनता ही कायमच असते सरकारच्या पाठीशी, पण भारतीय प्रत्येक नागरिकाची, देशभक्त नागरिकाची इच्छा एकच आहे की पाकिस्तान धडा शिकवावा. आता कुणाचाही विचार करू नये. अमेरिका कायम बोटचेपी भूमिका घेत असते, याचं कारण त्यांच्या स्वार्थासाठी. अमेरिकेला पाकिस्तानचा वापर करायचा असतो, त्यांना पाकिस्तान हवं आहे, त्यांना पाकिस्तानी तळ त्यांना हवे आहेत. त्यासाठी त्यांना ते पाकिस्तानला अमेरिका पोचते. जे काही तिथलं अर्थकारण आहे पाकिस्तानचं ते सगळं अमेरिकेच्या जोरावरच आहे. अमेरिका मदत करते आहे, अर्थसहाय्य करते आहे, म्हणून पाकिस्तान जो काही पाकिस्तान आहे तो केवळ जिवंत आहे. त्याचं जे अर्थकारण चाललेलं आहे ते सगळं अमेरिकेच्या जोरावर चाललेलं आहे. त्यामुळे अमेरिका त्यांच्या राजकारणासाठी पाकिस्तानचा पूर्णपणे वापर करून घेते.
त्यामुळे अमेरिकेला हे युद्ध नको आहे. त्यांना पाकिस्तान जसा आहे तसा हवा आहे आणि त्यांना ते फायद्याचं ठरतं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भारत आज जो आहे त्याच्यापेक्षाही बलवान होऊन भारत पाकिस्तानचा जर युद्ध झालं भारत पाकिस्तानचं, तर भारत 100% नव्हे 101% पाकिस्तानचा पराभव एक दिवसामध्ये करू शकतो. एवढी क्षमता भारतीय सैन्यामध्ये आहे. एवढं आमचं सैन्यबळ हे प्रबळ आहे, सबळ आहे, बलवान आहे आणि सर्व बाबतीत सैन्य आमचं चांगलं आहे. त्यामुळे आमचं बलाढ्य सैन्यापुढं, आमच्या बलाढ्य सैन्यापुढं पाकिस्तानचा निभाव लागणार नाही, अजिबातच निभाव लागणार नाही, हे ह्याची अमेरिकेला जाणीव आहे. आणि मग आपलं काय, आपल्याला पाकिस्तानचा वापर करता येणार नाही, राजकारणासाठी पाकिस्तानचा वापर प्यादं म्हणून पाकिस्तानचा वापर करता येणार नाही, ह्याची अमेरिकेला जाणीव आहे. आणि भारत आज आहे त्याच्यापेक्षा आणखीन बलवान होणार आहे, आणखीन ताकद भारताची मध्य आशियामध्ये वाढणार आहे. ह्यामुळे अमेरिका भारताच्या एक प्रकारे युद्धाच्या विरोधात आहे. आता म्हणून भारताचं एक चाललेलं आहे मुख्य म्हणजे की अमेरिका राहिली बाजूला, अमेरिकेला फक्त हो नाही असं म्हणायचं, परंतु मुख्य मुस्लिम राष्ट्र आहेत, आम्हाला इंधन पुरवठा करणारी जी मुस्लिम राष्ट्र आहेत त्यांना आपल्याकडे वळवणं हे भारताचं एक मोठं, भारतापुढं मोठं आव्हान आहे आणि तोच भारताचा एक प्रयत्न चाललेला आहे. मग ह्या जोडीने पाकिस्तानची सर्व बाजूनी कोंडी करणं, त्यांची नाकेबंदी करणं, त्यांचं पाणी सारखी पाणी ही गोष्ट आहे. तर पाकिस्तानचं पाण्यावरून केवढं चाललेलं आहे सिंध प्रांतामध्ये, सिंध प्रांतामध्ये पाण्यासाठी त्यांच्याकडे वणवण फिरतायत आणि आपापसामध्ये हेवेदेवे चालले आहेत, मारामाऱ्या हाणामाऱ्या चाललेल्या आहेत, लोक रस्त्यावर आलेले आहेत, अशी स्थिती आहे. त्यामुळे पाकिस्तानातून जाणारी सिंधू नदी आहे, आपल्या भारतातून जाणारी सिंधू नदी आहे किंवा अशा आणखीनही नद्या आहेत, त्यांचं पाणी अडवणं, पाकिस्तानची सगळ्या बाजूनी कोंडी करणं, पाणी पण भारत एक दिवसात अडवू शकत नाही, कारण असं अडवता एक दिवसात अडवता येत नाही. परंतु सुरुवात आहे ही, ही सुरुवात आहे आणि ह्याची पाकिस्तानात जाणीव झाली की आता भारत थांबणार नाही, आता आपलं पाणी भारत बंद करणार आहे, हे सगळं पाकिस्तानात जाणीव झालेली आहे. त्यामुळे सैन्यदलही पाकिस्तानचं घाबरलेलं आहे. तेव्हा भारत आता ह्या सगळ्याची वाट बघतो आहे की आता अधिकाधिक मुस्लिम राष्ट्र ही पाकिस्तानच्या कशी विरोधात जातील आणि पाकिस्तान कसं एकटं पडेल ह्याची भारत वाट बघतो आहे. आणि शेवटी प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ ही यावी लागते. योग्य वेळ आल्यावर भारतीय सैन्य जे आहे, भारतीय सैन्यावर आपला सर्वांचा विश्वास आहे आणि तो असणारच आहे.
भारत निश्चित पाकिस्तानला धडा शिकवेल याविषयी आपल्या कुणाच्याही मनात शंका नाही. परंतु नागरिकांची आपली सर्वांची अशी इच्छा आहे की ही गोष्ट म्हणजे पाकिस्तानला धडा शिकवणं ही गोष्ट लवकरात लवकर व्हावी. कारण आमच्या सर्व अनेक अनेक नागरिकांनी, अनेक नागरिक आमचे जे बळी गेलेले आहेत, बलिदान दिलेलं आहे, त्या सगळ्या शहीदांना, नागरिकांना तीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं? भारत पाकिस्तानवर हल्ला का करत नाही आहे किंवा एवढा वेळ का लावतो आहे? त्यामागे काही जागतिक राजकारण आहे का, अर्थकारण आहे का, की कशाची भारत वाट पाहतो आहे का, की योग्य संधीची वाट पाहतो आहे, योग्य वेळ येण्याची वाट पाहतो आहे? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर याच्यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.